श्री स्वामी समर्थ. आता वाजले 4. तर सकाळी पूजा झाल्यानंतर चपात्या केले. चपात्या झाल्यावर आहे ना गॅस पुसून घेतला. गॅस आडवा का ठेवला तर मला वाकून वाकून भांडे जाळीत ठेवता येत नाही. त्यामुळं मी काय करते, कधी कधी भांड्याची जाळी आहे ना किचन वट्ट्यावरच ठेवते. गॅस असा आडवा ठेवते आणि त्याच्यावर किचन कट्ट्यावर जाळी ठेवून त्याच्यातच भांडे ठेवते. मग कधी काजल किंवा काजलचे पप्पा जाळी उतरवतात खाली, भांड्याची जाळी खाली उतरून घेतात. मग तेव्हा लावायला सुरुवात करते. पण आज कसं झालं, काजल कॉलेजला वरनं 2 वाजता आली होती. पण काजलला म्हटलं जाळी खाली उतरून दे मला, गॅस ते पूजा ते करायची आहे म्हटलं. तर ती म्हणली मम्मी मी थकले, 4 वाजता बघूया. तर मी म्हणलं ठीक आहे. मग आता 4 वाजले तर ती आवरायला घेतली. मला म्हणली मी आवरून घेते, तुम्ही तयार व्हा. तर ठीक आहे म्हटलं. मग मी आवरून पूजाला बसले. तोपर्यंत तिनं एकीकडं दुधाला ठेवलं आणि एकीकडं चहा करून दिला आणि भांडे आवरून घेतली. तर आज करायचं होतं कुंकुमार्चनम. मी कुंकुमार्चनम कधी आमुषा पौर्णिमाला कधी माझ्या मनात आलं तर मी कधी बी करते. कधी बी म्हणलं तर शुक्रवार, मंगळवार किंवा आमुषा पौर्णिमाला मी करते. तर कुंकुमार्चनम करायचं होतं, जरा टाईम लागणार होता, त्याकरता जरा आज जरा लवकरच बसले होते पूजाला. 4:30 वाजता मी बसले पूजाला. तर पूजा झाली. पहिले पाठ करून घेतले. पाठ करून मग नंतरनं मग कुंकुमार्चनम केले. कुंकुमार्चनम केल्यानंतरनं आरती करून धूप दीप सगळं झालं. माझी कुंकुमार्चनम तुम्हाला कशी वाटली? मी लक्ष्मीच्या मूर्तीला कधी मनात येईल त्या टायमाला मी कुंकुमार्चनम करत राहते. आणि ते कुंकू आहे ना डबेमध्ये भरून ठेवते. तेच कुंकू मी ज्या वेळेला मला करायचं आहे कुंकुमार्चनम त्याच टायमाला तेच कुंकूचा वापर मी करत राहते. तर माझी पूजा कशी वाटली तुम्हाला? माझी पूजा चांगली वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की कशी वाटली पूजा, तुम्ही कशी करता.
गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, एकदंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मुसे की सवारी, जय गणेश जय गणेश जय गणेश देव.
कुंकुमार्चनम झाली, पूजा झाली, दर्शन करून घ्या तुम्ही बी.
काजल, ये बाहर सब जगह पूरे रूम में घुमा दे बेटा.
हाँ. संपूर्ण पूजा झाली. पाया पडून घ्या तुम्ही बी, आम्ही बी पाया पडते. आणि काजलला सांगितलं सगळ्या घरामध्ये ऊद घाल आणि आरती फिरव म्हणून. तर ते काजलच करती, कारण मला दिवा घेऊन फिरता येत नाही, आरती घेऊन फिरता येत नाही, त्यामुळं काजलच करती.
आता पूजा झाली म्हटलं आता आज उपवास, संध्याकाळचं स्वयंपाकाचं बघायचं. हे सगळं करता करता शेवटी कुंकुमार्चन म्हटलं की नाही मला बरोबर 8, 8:15, 8 वाजतेतच वाजतात. आता स्वयंपाकाची तयारी करावं, उपवास सोडायचा आहे. काय करायचं बघूया आता स्वयंपाकाचं. व्हिडिओ कसा वाटला?